नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ञ uday borate स्वागत करतो आपणा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आज भुईमुगाच्या प्लॉटवरती उभे आहे, कारण bhuimug lagwad झाली आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची अवस्था येते ती 15 ते 20 दिवसानंतर. कोणती? तर ती पहिल्या फवारणीची. कारण भुईमुग ह्या पिकावरती आपल्याला सगळ्यात जास्त तुमचा मावा, तुडतुडा, पांढरी माशी आणि त्यासोबत बिहार हेरी कॅटरपिलर ज्याला आपण म्हणतो, म्हणजे जी केसाळ अळी असते किंवा पानं गुंडाळणारी अळी, ह्या अळ्यांचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो. आणि भुईमुग म्हणलं की त्याच्यामध्ये टिक्का रोग येणं हे म्हणजे अगदी खूप जवळचं नातं आहे. तर ह्याच सगळ्या गोष्टी आत्ताचं वातावरण जर लक्षात घेतलं तर ह्या वातावरणामध्ये सगळ्यात जास्त बघायला मिळतात. मग ह्याच किडींना अटकाव करण्यासाठी किंवा ह्या रोगांना अटकाव करण्यासाठी आपल्याला साधारणतः 15 ते 20 दिवसामध्ये आपल्याला पहिली फवारणी घ्यावी लागते. मग ह्या पहिल्या फवारणीमध्ये नक्की वापरायचं तरी काय, चला तर मग बघूया. तर शेतकरी मित्रांनो, वाढीच्या अवस्थेमध्येच आपल्या भुईमुगाला व्यवस्थित फुटवा यावा, त्याची व्यवस्थित वाढ व्हावी, ह्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की 0.001% मधला जो जिब्रॅलिक ॲसिड आहे, म्हणजेच तुमच्या मार्केटमध्ये मिळणारा hoshi असेल, taba असेल, हे 200 मिली प्रति एकर ह्या हिशोबाने आपल्याला फवारणीसाठी वापरायचं आहे. तसेच आपल्या पिकाचा सर्वांगीण वाढ, विकास आणि त्याच्या आऱ्यांची संख्या पुढे जाऊन चांगली लागली पाहिजे, ह्यासाठी आपल्याला NPK म्हणजेच तुमचं 19 19 19 1 किलो प्रति एकर ह्या हिशोबाने आपल्याला द्यायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतावरती येणारा टिक्का डिसीज, ज्यालाच आपण टिक्का रोग म्हणतो, तर ह्याला कंट्रोल करण्यासाठी तुम्ही रिडोमिल गोल्ड असेल, टाटा मास्टर असेल, यापैकी कुठल्याही बुरशीनाशकाची फवारणी 200 ग्रॅम प्रति एकरच्या हिशोबाने आपल्याला करायची. यासोबतच आपल्या शेतामध्ये येणाऱ्या रस शोषण करणाऱ्या किडी आणि आळ्यांना नियंत्रित करण्यासाठी आपल्याला पोलीस किंवा कराटे याला 200 मिली प्रति एकर या प्रमाणात घेऊन आपल्याला फवारणी करायची. तर शेतकरी मित्रांनो, यासोबतच आपल्या पिकाची सर्वांगीण वाढ, विकास हा व्यवस्थित झाला पाहिजे, पिकावर काळोखी टिकून राहिली पाहिजे, आऱ्यांची संख्या जास्ती लागली पाहिजे, ह्यासाठी आपण आपल्या शेतामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट हे 250 ग्रॅम प्रति एकर ह्या हिशोबाने आपण वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.